25 जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून सीगो पाटील महाविद्यालय Sakri येथे राष्ट्रीय मतदार दिवसाचं औचित्य साधून राष्ट्रीय मतदार दिवस कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयात करण्यात आलं होतं. यावेळी धुळे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांनी महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून मतदानाची जनजागृती केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मतदार जनजागृती DLC school direct, DLC college चुनाव पाटण, वोटर डायरेक्ट अशा चार प्रमुख माध्यमातून मतदार जनजागृती करण्यात येणार आहे. 18 ते 19 वयोगटातील विद्यार्थ्यांनी आपलं नाव मतदार यादीत नोंदणी करून आपल्या मतदानाचा अधिकार बजवावा असं मार्गदर्शन धुळे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी यावेळी केलंय. तसंच महाविद्यालयात EVM मतदान मशीन आणून मतदान कसं करावं, अधिकार कसा बजवावा याचं प्रात्यक्षिक मार्गदर्शन करण्यात आलंय. यावेळी महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी 14वा राष्ट्रीय मतदार दिवस या निमित्तानं सीगो पाटील Sakri महाविद्यालय परिसरात मतदान करण्याचे पोस्टर, बॅनर्स लावून मतदानाची जनजागृती करण्यात आली आहे. यावेळी धुळे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरविंद अतुर्लीकर, मतदान नोंदणी अधिकारी नितीन कुमार मुडावरे, उपविभागीय अधिकारी राहुल जाधव, Sakri चे तहसीलदार रावसाहेब सोनवणे, पोलीस निरीक्षक संजय सूर्यवंशी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RR Ahire, माजी प्राचार्य DL Torawane, महाविद्यालयातील प्राध्यापक, विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते.
मी सीगो पाटील महाविद्यालय Sakri इथून आहे. ह्या वर्षी मी सर्वप्रथम मतदान करणार आहे. ह्या गोष्टीचा मला आनंद आहे, कारण भारताला 2047मध्ये सुवर्णकाळ येतो आहे भारताचा आणि त्याची साक्षीदार मी असणार आहे. सर्वप्रथम मी मतदान केंद्रावर जाईल. त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक मशीनचा आता यूज केला जातो, मी त्याचा यूज करेल, त्याचा अनुभव घेईल आणि देशाच्या प्रगतीसाठी हातभार लावेल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव चेतन खंडेराव सूर्यवंशी, राहणार दातर्ती. मी येणाऱ्या आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी प्रथमतःच मी माझे मतदान करणार आहे. तरी माझ्या मतदानातून अशी अपेक्षा असेल की या देशाचे नेतृत्व सांभाळण्यासाठी एक चांगला जबाबदार नागरिक, जबाबदार उमेदवार मिळावा, जेणेकरून या देशातील युवकांची स्थिती आणि देशाचं भविष्य बदलेल आणि या संपूर्ण जग आपल्या देशाकडे एक वेगळ्या आशेने बघेल, असा उमेदवार निवडून देण्यासाठी आम्ही नवा मतदार प्रयत्न करणार.
प्रत्येक धुळेकरांना मी आज 14वा राष्ट्रीय मतदार दिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो. आज 25 जानेवारीला आपण राष्ट्रीय मतदार दिवस साजरा करत असतो. या दिवशी प्रत्येक धुळेकरांना माझी विनंती राहील की आता जे नुकतंच आपली मतदार यादी प्रसिद्ध झाली त्याच्यामध्ये आपण तुमचं नाव बघून घ्या. नाव सुटलेलं असतील तर फॉर्म 6 भरून मतदान नोंदणीही करून घ्यावं. विशेष करून मला सर्व जे नवीन मतदार आहे, म्हणजे 18 किंवा 19 वयोगटाचे, त्यांना विनंती राहील की तुमची जर नोंदणी झाली नसेल तर ते प्राधान्यावर मतदान नोंदणी करून घ्यावी. आणि आगामी जे निवडणूक होणार आहेत त्याच्यामध्ये धुळेकरांनी मोठ्या संख्येने येऊन मतदारचं जे हक्क आहे ते बजावा, कारण या वर्षाचे जे थीम आहे "Nothing like voting, I vote for sure", हे आपल्याला करून दाखवायचे. धन्यवाद.
Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.